सध्याच्या महाराष्ट्रामधली कोणाही संवेदनशील व्यक्तीला अत्यंत अस्वस्थ करेल ही परिस्थिती पाहता आम्हाला अनेकांना असं वाटलं की एकत्र यावं आणि महाराष्ट्राशी संवाद करावा, म्हणून या सामाजिक अभियानाला नाव सजग रहो, की जरा सावध राहिलं पाहिजे. तऱ्हातऱ्हांचे विविध तणाव ज्यातनं तयार होणारे द्वेष आणि दुर्दैवाने त्याची काही अनिष्ट वाटचाल असं न होता उलट महाराष्ट्राचं भारतातलं काम आणि महाराष्ट्राची पण पुढची दिशा म्हणजे व्हिजन आणि या महाराष्ट्राने भारतालाही विकसित करायला काय करावं असं काही समाजाशी बोलूयात आणि त्यातून समाजातून समोर एक कार्यक्रम यावा आणि उद्याची त्यातनं धोरणं आखली जावीत, यासाठी नागरिकांनी एकत्र यावं, जागं व्हावं, म्हणून हे हाती घेतलेलं काम सजग रहो.